तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे डोलो 650चा एक मोठा साईड इफेक्ट काय आहे. एक काय मित्रांनो, जे खूप सारे मोठे साईड इफेक्ट आहे, जे की तुम्ही रेग्युलर गोळी घेतात ही, ठीक आहे. तर रेग्युलर जे गोळी टॅब्लेट घेत असेल ते बंद करा आता सध्या. तर मी पहिले तुम्हाला सांगणार डोलो 650चा यूज हे जास्त तर तुम्ही तापासाठी यूज केले जाते, म्हणजेच NSAID drug, non steroidal anti inflammatory drug आहेत, जे की तुम्ही जास्त करून फेवर आणि पेन किलर म्हणून हे जास्त वेळास यूज करतात, ठीक आहे. त्याचा हायर डोस जो आहे मित्रांनो 650 आहे, ठीक आहे. डोलो 650 याचं नाव तुम्ही कोरोनाच्या पिरियडमध्ये भरपूर वेळा ऐकलं असेल, ठीक आहे. तर हा डोस जो आहे डोलो 650चा मेन यूज काय आहे, फेवरसाठी यूज केला जाते, ठीक आहे, आणि नर्व पेनसाठी यूज केला जाते, ठीक आहे. आणि पेन ड्युरिंग the period, पिरियडच्या टाइमले तुम्ही याचा यूज करत असता. ही गोळी जास्त तर मायग्रेन आणि फेवरसाठी जास्त करता यूज केल्या जाते. जास्तीत जास्त डॉक्टर ही गोळी तापासाठी आणि मायग्रेनसाठी लिहून देतात पेशंटला, पण ही गोळी जास्त करून घ्यायची नाही मित्रांनो, ठीक आहे. हे गाईडलाईन्स जे आहे डोलो 650 मी तुम्हाला सरळ सांगतो. आता मेन म्हणजे याचा साईड इफेक्ट काय, त्याचा side effect stomach pain, indigestion, malaise, nausea, vomiting, low blood pressure, dizziness, drowsiness, diarrhoea. आता मराठी म्हणजे संडास, ठीक आहे. लो ब्लड प्रेशर्स म्हणजे बीपी कम होणे, डायझिनेस चक्कर येतात, नॉजिया, वोमिटिंग म्हणजेच जीव मळमळ करते, उलटी होणे, स्टमक पेन पोटदुखी आणि मेन साईड इफेक्ट म्हणजे याचा जो आहे त्या किडनी डिसीज. हे डायरेक्ट किडनीवर काम करते, म्हणून याचा किडनी डिसीज आणि लिव्हर डिसीज आहे दोन मोठे साईड इफेक्ट आहे मित्रांनो. आणि याच्या व्यतिरिक्त पण भरपूर साईड इफेक्ट आहेत. डॉक्टर तुम्हाला जर ही गोळी सजेशन करत असेल, लिहून देत असेल तुमच्या प्रिस्क्रिप्शनमध्ये, तर जास्तीत जास्त या गोळीचा डोस तुम्ही 5 दिवस घ्या, 5 दिवसाच्या वरती नको घ्या, कारण हायर फेवर जर असलं तरच हे डॉक्टर जो तुम्हाला लिहून देतात, मनाने गोळी घेऊ नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.